नमस्कार, आपणा सर्वांचे दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत निलेश लंके समर्थक राहूल झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला. हल्लेखोरांपाठीमागे नेमके कोण याबाबत पोलीस तपास सुरू. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीत विजय प्राप्त केलेले खासदार निलेश लंके यांचे नजीकचे विश्वासू सहकारी ॲडव्होकेट राहूल झावरे यांच्यावर गुरुवारी सकाळी सुमारास पारनेरमध्ये काही लोकांनी हल्ला केला. पारनेर बस स्थानकासमोर राहूल झावरे आपल्या कारमधून एम एच चौदा ए सत्तेचाळीस शहाऐंशी या कारमध्ये येत असताना त्यांच्या कारवर काही लोकांनी दगडफेक केली. यात गाडीच्या काचा फुटल्या असून राहूल झावरे हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. हल्ला करणारे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटे यांचे कार्यकर्ते होते. आवटे हे सुजय विखे समर्थक आहेत. आज झालेल्या घटनेला नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी असल्याचं बोलण्यात येत आहे. राहूल झावरे यांची कार अडवून सुरुवातीला कारवर दगडफेक करण्यात आली. त्यात कारच्या काचा फुटल्या असून यानंतर हल्लेखोरांनी झावरे यांचा गळा आवळून मारहाण केली आहे. यामुळे त्यांचा श्वास गुदमरला असून श्वास नलिकेजवळील हाडाला दुखापत झाल्यानं त्यांना नगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. रुग्णालयात खासदार निलेश लंके तसेच महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी येत झावरे यांच्या तब्येतीची चौकशी केली. रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. तर पारनेर शहरात वातावरण तणावग्रस्त निर्माण झाल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. याबाबत पोलीस ठाण्यात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल होत असल्याचं समजतं आहे. याबाबत खासदार निलेश लंके यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना सांगितलं.
मी आता आमचे पदाधिकारी राहूल झावरे त्यांना भेटलो. त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी चर्चा केली. परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचलेली, मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे. तसेच बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे, पण मणक्याला मार लागल्यामुळं आणि पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला, त्यामुळे थोडा चिंताजनक परिस्थिती आहे. व्हेंटिलेटर घेतलेलं आहे त्यांना. तर पाहू हल्ला करणारे ते त्यांचे नाव पण दिलेत आता. ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपींचे नाव पण निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहेत. राजकारणामध्ये सगळ्यात महत्वाचं, राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे.
यामाग ज्या कुणी अ, गुन्हेगारांनी अ, मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही, त्यांचे निवडणुकीतले भाषण पहा, अ, म्हणजे आम्हाला अ, जसं काय कुणीच काही करू शकत नाही या आवेशात बोलणारे. त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला, काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे अ, दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर अ, कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही, कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करतील. त्यामुळे आता अं, ज्यांना मारहाण झाली ते थोडे अं, शुद्धी आल्यामुळं अं, त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे. आता नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं अं, वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्या संघटनेचा असो. नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आवाहन करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे, कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो अ, त्या ठिकाणी अ, शांतता करण्याचा प्रयत्न केला असता. पूर्ण अ, नियोजित कट होता का कसा अ, कट होता हे मला तरी काही आता अद्यापर्यंत माहिती नाही अ, सध्याच्या परिस्थितीमध्ये. नाही, समर्थक कुठला असू का कुणी पण असू, आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे, म्हणजे त्याला अ, कुठला अ, राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे. माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं, आता अ, कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्वाची.
या हल्लेखोरांमागे नेमके कोण आहे हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईल, परंतु झालेला प्रकार हा घृणास्पद असल्याची च- चौकडे चर्चा पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.